सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं ते असतं दागिन्यांमध्येही सोने चांदी हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन्स सोबत आता तुमच्या जवळ लग्नकार्य असो सण असो वा खास क्षण ओम मयूर ज्वेलर्स मध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने खास तुमच्यासाठी ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन नवीन दागिने आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स अशोक चौक संगमनेर जिल्हा अहिल्यानगर संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस श्रीरामपूर शहरामध्ये घडलेल्या भीषण घटनेच्या निषेधार्थ सकल मातंग समाजाच्या वतीनं मोठ्या संख्येनं समाज बांधवांनी पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढत निवेदन दिलं मातंग समाजातील निष्पाप युवक साई साळवे रुद्र जगधने आणि भोलू गुप्ता यांच्यावर मुस्लिम समाजातील सराईत गुंड साहिल सय्यद आणि शाहिद सय्यद यांनी धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला केला या हल्ल्यात तिघेही युवक रक्ताच्या थालोळ्यात गंभीर जखमी होऊन बेशुद्ध पडले त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे यापूर्वीही या, या सराईत गुंडांविरोधात पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली होती मात्र श्रीरामपूर पोलिसांनी कोणतीही ठोस कारवाई केली नाही त्यामुळेच या आरोपींचा धीर वाढून त्यांनी मोठा गुन्हा केल्याचा आरोप या निवेदनातून केला गेला जिल्हा येथील श्रीरामपूर तालुक्यामध्ये एक निंदनीय अशी घटना या ठिकाणी घडली बुधवारी संध्याकाळी की काही जियादी प्रवृत्तीच्या लोकांनी आमच्या मातंग समाजातील गोरगरीब कष्टगरू करणाऱ्या तरुणांवर जो प्राणघातक हल्ला केला आहे त्या हल्ल्याच्या निषेधात या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व मातंग समाज व आंबेडकर चळवळीतील नेत्यांनी या ठिकाणी एस पी साहेबांना भेटून निवेदन दिले आहे या हल्ल्यातील जे आरोपी आहेत त्यांना या ठिकाणी तातडीने अटक करून मोठी कारवाई यांच्यावर या ठिकाणी करण्यात यावी कारण हल्ले करणारे हे यांचे दोन नंबर धंदे आहेत व हे सर्व गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत यांची त्या सिरमपूर शहरामध्ये एवढी दहशत आहे की यांच्या विरोधात बोलायला कोणी त्या ठिकाणी उठत नाही आवाज उचलत नाही पण ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या जा ठिकाणी असंख्य असे लोक होते कोणी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला नाही याच्यावरच आपल्याला त्यांची दहशत या ठिकाणी करण्यात आहे पण मी यांना आपल्या प्रसार माध्यमांच्या निमित्ताने या ठिकाणी त्यांना सांगू इच्छितो की आपण गलत ठिकाणी पंगा घेतलेला आहे आपण या ठिकाणी पूर्वी दहशत केली असेल व करत असताल पण मी आपण या ठिकाणी सांगतो आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे लोक आहोत व त्या मानगाने आम्ही या ठिकाणी रिसर एस पी साहेबांना निवेदन दिलं आहे की सांगितलंय की यांच्यावर कठोर कारवाई करण्यात याही ठिकाण जर आपण थांबणार नसाल तर तुमची जी ठेचण्याची ताकद लवजी ताकत दिलेली आहे आम्ही लवजींचे वारस आहोत मी आपल्याला एकच या ठिकाणी सांगतोय की आमच्या नादाला लागू नका ना व तुम्हाला या ठिकाणी सांगतो की जे गोरगरीब कुटुंब आहे यांच्या पाठीमागे जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील पूर्ण मातंग समाज व सगळे चळवळीतील कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने मोठ्या ताकदीने त्यांच्या पाठी मागे उभे आहेत हो पूर्ण असा हल्ला जर या ठिकाणी केला आहे मी आपणास या ठिकाणी सांगतो की जर याचे वाईट परिणाम जर काही उमटत असेल तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे कारण हे ज्या दिवती जर एवढे तुमचा माझ महिना असेल तुम्हाला तर तुम्ही तुम्हाला जर तिकडे काही हिंदू तरुण तुम्हाला जर पडत नसतील तर आपण खुशाल पाकिस्तानच राहिला जावा दोन दिवसापूर्वी श्रामपूर मध्ये झालेल्या दोन तरुणावर मातंग समाजाच्या दोन तरुणावर तो हल्ला झाला या हल्ल्याच्या निषेधार्थ आज सकल मातंग समाजाच्या वतीने माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पीडित कुटुंबाच्या सर्व नातेवाईका बरोबर आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत या ठिकाणी माननीय एस पी साहेब आम्ही यांची भेट घेतलेली आहे आणि झालेला सर्व प्रकार आम्ही माननीय एस पी साहेबांच्या कानावर या ठिकाणी घातलेला आहे आणि एस पी साहेबांनी साहेबांना सांगितलंय की या आरोपींना त्वरित अटक करा अशी आमची प्रमुख मागणी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी या ठिकाणी मंजूर केली आणि दोन आरोपी ताब्यात आहेत आणि एक बाकीचे जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी असं या ठिकाणी आमचं आज दोघांच्या चर्चेमध्ये ठरलेलं आहे पण मला सांगायचं एक या मातंग समाजाच्या तरुणावर ज्या पद्धतीने या जिहादी लोकांनी हल्ला केलेला आहे ठीक आहे त्यांनी त्यांच्या डोक्यामध्ये काय प्रकार असेल मला माहित नाही पण आमच्या या दोन तरुणावर ज्या पद्धतीने तुम्ही रक्ताच्या थरुळ्यात रक्ताच्या थारोळ्यात त्यांना पाडलेला आहे ज्या पद्धतीने या मातंग समाजाच्या गोरगरीब जनतेच्या दोन तरुणांना त्या ठिकाणी संपवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे आणि हा जर प्रकार जर या मुस्लिम समाजाच्या डोक्यात जर असेल की मातंग समाजावर हल्ला जर केला तर आमचा कसल्या प्रकारचं वाकडं होत नाही मला या मुस्लिम समाजाला सांगायचं आहे सा बहादुरांनो जर इथून पुढच्या काळामध्ये आमच्या नाजी जर लागलात अरे तुम्हाला इतिहास माहित असेल पण मागे लहूजी औलाद आहे आणि त्या लहूजीने इंग्रजांना ला पळून लावलेला आहे अरे हराम खरो तुम्हाला पळून लावायला एकदम डाव्या हाताचा मळ आहे आणि म्हणून मी सांगतो जर मागायच्या नादी जर लागला तर पळतीभू तुम्हाला गल्ली गल्ली मध्ये घुसू घरा मध्ये घुसू आणि लहूजीचा दानका हातात घेऊन हराम खरो तुमचा बंदोबस्त करो म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे पोलीस पोलीस प्रशासनाचे पद्धतीने कारवाई करतील आम्हाला त्याच्याशी काही घेण्यात देणार आहे पण जर पोलिसांच्या पद्धतीतून सुद्धा जर आम्हाला या ठिकाणी जर सुरक्षित निघाला नाही तर मांगांच्या लेकरांना घेऊन या हरामखोरांचा बंदोबस्त करावा लागणार आहे अशी सकल मातंग समाजाची मागणी आज या ठिकाणी आहे आणि म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब आपल्याला पुन्हा एकदा मी विनंती करतो या सोशल मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो आपण लवकरात लवकर कारवाई करून या मातंग समाजाचा राग शांत करा अन्यथा हा जिल्ह्यामध्ये इतका उग्र उद्रेक होईल हा जिल्हा पेटल्याशिवाय राहणार नाही आणि जर या तर ला याला सर्वसी प्रशासन जबाबदार राहील एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी ठाम मागणी या मोर्चातून करण्यात आली आहे या मोर्चात अंकुश मोहिते सुनील उमाप संजय चांदणे दीपक पाचारणे जय भोसले राम वडागळे पोपटराव पाथरे आकाश भोसले अशोक भोसले यशोदास वाघमारे सागर साठे नितीन खंडारे दीपक सरोदे नामदेवराव चांदणे हिना उबाळे विलास ससाने सागर उबाळे रोहित जोशी स्वप्नील साळवे सुनील ढोले राहुल ठोकळ पप्पू पाटील यांसह मोठ्या संख्येनं समाज बांधव हजर होते शुभम पाचरणे सी न्यूज मराठी अहिल्यानगर राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत कमी आणि भरपूर व्हरायटी गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार चादर बेडशीट्स ब्लँकेट्स पिलो कवर्स पडद्याचे कापड असं सर्व काही राजपाल मध्ये म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच राजपाल हो ना <laughs> राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा